नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या चौथ्या हप्त्याबद्दल. तसेच मित्रांनो, हा हप्ता कधी मिळणार याची सविस्तर माहिती म्हणजे फिक्स डेट जाहीर करण्यात आलेली आहे. पण जर तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे किंवा कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात आला. आणि मित्रांनो, ह्या योजनेअंतर्गत एकूण 3 हप्ते म्हणजेच 4500 रुपये सुरळीतपणे महिलांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे सरळ त्यांच्या बँक खात्यात जमा देखील करण्यात आलेले आहे. पण मित्रांनो, आता महिलांसाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी जाहीर करण्यात आली आहे. कारण आता चौथा हप्ता म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता महिलांना लवकरच वितरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार याची कुतूहल देखील महिलांमध्ये लागली होती. आणि मित्रांनो, ही प्रणाली खूप मोठ्या प्रमाणावर विकसित करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या 10,53,59,013 अशी आहे. पोर्टलवर मंजूर अर्जाची संख्या 98,27,00,672 इतकी आहे. आणि मित्रांनो, ह्या योजनेसाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त किंवा आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत, तसेच लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आणि लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे अशी अट जाहीर करण्यात आलेली होती. आता मित्रांनो, पुढे अशी बातमी येत आहे की ही योजना सर्व महिलांना म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांना देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेसाठी फक्त तुमचे बँक खाते आधारशी संलग्न असणे आवश्यक असणार आहे. तर मग मित्रांनो, चला अखेर आपण जाणून घेऊया की ही योजनेचा चौथा हप्ता नेमका महिलांना किती तारखेला मिळणार. मित्रांनो, असा अंदाज आहे की येणाऱ्या 27 ऑक्टोबर रोजी म्हणजे नियमित एक महिन्याने हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशी संभावना आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन बातमीसोबत किंवा योजनेसोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.